अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. प्रादेशिक परिवहन कार्यालय कोल्हापूरच्या कार्यक्षेत्रातील कागल येथे Maharashtra border checkpost network limited या शासन नियुक्त सेवा पुरवठ्याकडून प्रादेशिक परिवहन कार्यालय कोल्हापूरच्या कार्यक्षेत्रातील कागल येथे Maharashtra border checkpost network limited या शासन नियुक्त सेवा पुरवठादाराकडून आधुनिक व संगणकीकृत सीमा तपासणी नाका आज सुरू झाला. हा नाका अत्याधुनिक पद्धतीने उभारण्यात आला आहे. हा नाका मुंबईतील परिवहन विभागाच्या कार्यालयाशी इंटरनेटद्वारा जोडण्यात आला. नाक्याचे बांधकाम पूर्ण होऊन 5 वर्ष झाली. 5 वर्षांनी आज हा नाका सुरू करण्यात आला. नाका अदानी ग्रुपच्या माध्यमातून चालविला जाणार आहे. प्रादेशिक परिवहन अधिकारी संजीव बोर, महाराष्ट्र बॉर्डर चेकपोस्ट कंपनीचे व्यवस्थापक संतोष कुमार, शैलेश शुक्ला, रितेश पाटील, निलेश भोसले तसेच उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाचे अधिकारी, उपविभागीय पोलीस अधिकारी क्षीरसागर, कागल पोलीस ठाण्याचे निरीक्षक गजेंद्र लोहार यांच्या उपस्थितीत हा नाका सुरू करण्यात आला आहे. यावेळी नाक्यावर मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. महामार्गावरून येणारी वाहने या नाक्याकडे वळवण्यात येत होती. सन 2013 साली जमीन संपादनाची पूर्तता करून नाक्याच्या बांधकामाला सुरुवात करण्यात आली. डिसेंबर 2018मध्ये नाक्याचे संपूर्ण काम पूर्ण करण्यात आलं. महामार्गाच्या दोन्ही बाजूला लहान, मध्यम आणि अवजड वाहनासाठी 10 लेन तयार करण्यात आली आहेत. पहिल्या 3 लेन मोटरसायकल, रिक्षा आणि कार या वाहनासाठी ठेवण्यात आल्या आहेत. 4 ते 10 क्रमांकाच्या लेनमधून 60, 100 आणि 150 मेट्रिक टन मालाची वाहतूक करणारी वाहने जाण्याची व्यवस्था करण्यात आली. यासाठी दोन्ही बाजूला प्रत्येक 7 वेब्रिज बसवण्यात आली आहेत. या नाक्यातील सर्वच कामकाज CCTV आणि इंटरनेटच्या माध्यमातून मुंबईतील परिवहन आणि उत्पादन शुल्क विभागाच्या कार्यालयाशी जोडण्यात आलं आहे. यापूर्वी नाका सुरू करण्याचा प्रयत्न करण्यात आला होता, मात्र त्याला फारसे यश आलं नाही. मात्र विधानसभा निवडणुकीनंतर नाका सुरू करण्याच्या हालचाली गतिमान करण्यात आल्या. या आधुनिक सीमा तपासणी नाक्यावर विहित केलेल्या तरतुदीनुसार सेवा कर आणि उपकर वसूल करण्यात मान्यता देण्यात आली आहे. त्यानुसार अखेर हा नाका सुरू करण्यात आला. हा नाका सुरू करण्याची जय्यत तयारी नाका प्रशासनाने केली होती. नाका सुरू करण्याला कोल्हापूर जिल्हा लॉरी ऑपरेटर असोसिएशनचा मोठा विरोध आहे. गेली 4 वर्ष हा नाका विविध कारणांनी वादाच्या भोवऱ्यात सापडला होता. नाक्याच्या बांधकामाची रक्कम न मिळाल्याने पुण्यातील बांधकाम व्यावसायिकाने न्यायालयात धाव घेऊन हा नाका सुरू करण्याला न्यायालयातून स्टे ऑर्डर आणली होती. तसेच कोल्हापूर जिल्हा लॉरी ऑपरेटर असोसिएशनसह महाराष्ट्र लॉरी असोसिएशनने आंदोलन करत नाका सुरू करण्याला विरोध केला होता. या आंदोलनात नाक्याच्या कामात जमिनी गेलेल्या शेतकऱ्यांनीही पाठिंबा देऊन आंदोलनात सहभाग घेतला होता. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live न्यूजकरिता. पाहत रहा DBC live news.